नुकत्याच नगरपरिषदा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आरक्षणसुद्धा सोडत झालेली आहे आणि बीडमधल्या नगरपरिषद निवडणुकीसाठी फार मोठी चर्चा आहे. अनेक ओपन ज्यांना अध्यक्ष होऊ इच्छित होते त्यांच्या नगराध्यक्षपदाचे जे आहेत त्या स्वप्न जे आहे ते त्यांचे भंगलेली आहेत आणि इथं अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित जाहीर झालेलं आहे. आता या सगळ्या गोष्टींमुळं इथं प्रस्थापित नेत्यांना कुठेतरी थोडीशी अडचण होत असल्याचं पाहायला मिळते. मात्र प्रस्थापित नेत्यांना आता इथल्या सुशिक्षित आणि इथल्या समाजाशी निगडीत कनेक्ट असलेल्या लोकांना सोबत घेऊन गेल्याशिवाय सत्तेत बसता येणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. इथल्या लोकांचा विकास व्हावा आणि इथल्या लोकांना कायम प्रवाहात राहता यावं यासाठीची ही प्रक्रिया आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे आणि म्हणून इथं नगराध्यक्षपदासाठीचे उमेदवार असलेले म्हणजे इच्छुक उमेदवार असलेले अजिंक्य भैया चांदणे यांच्या आई या ठिकाणी इच्छुक आहेत आणि त्यांना ही संधी मिळालेली आहे. भविष्यामध्ये ते शरद पवार गटाकडून या ठिकाणची निवडणूक लढू इच्छित आहेत. आज ते माझ्यासोबत आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे, पार्टीकडून कशा प्रकारचा प्रतिसाद आहे, त्यांचं अलायन्स राज्यभर आहे DPIचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारचं, त्यामुळे त्यांच्याकडं कशा प्रकारची परिस्थिती आहे, त्यांना तिकडून त्यांच्या अलायन्समधून त्यांना कशी संधी मिळणार आहे विचारणार आहे. भैया, तुम्हाला ही संधी मिळालेली आहे. आता खरं तर गावकोसाच्या बाहेर राहणाऱ्या समाजासाठीची ही संधी आहे, त्यांचा विकास होणं गरजेचं आहे आणि यासाठी संधी मिळाली. तुमची अलायन्स राज्यभर आहे महाविकास आघाडीसोबत, तुम्हाला ही संधी मिळालेली आहे, तुम्ही इच्छुक आहात, कसं तुमचं बोलणं झालेलं आहे वरिष्ठ पातळीवर?
बीड नगरपालिका ही शेड्यूल कास्ट अनुसूचित जाती महिला आरक्षण सुटल्याच्या नंतर या प्रक्रियेमध्ये आम्ही सक्रिय सहभागी झालो. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आदरणीय शरद पवार साहेबांसोबत विधानसभा आणि लोकसभामध्ये डेमोक्रॅटिक पार्टी म्हणून आम्ही काम केलं आणि जिल्हा परिषदही आरक्षित सुटलेली आहे अनुसूचित जातीला आणि नगर पालिकाही आरक्षित सुटलेली आहे. तर नगरपालिकेमध्ये म्हणजे स्थानिक आम्ही बीड शहरामध्ये असल्यामुळं वरिष्ठ पातळीवर पहिल्यांदा चर्चा घडून आम्ही आणली. आदरणीय पवारसाहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याशी चर्चा केली. परंतु स्थानिकचे जे आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, यांच्याशी पहिल्यांदा आपण चर्चा करणं गरजेचं आहे असं मला त्या ठिकाणी वाटलं. जे स्थानिकला आहेत त्याच्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे खासदार बीड आणि आमदार संदीप भैया क्षीरसागर बीड विधानसभा यांच्यासोबत चर्चा करून आपण निर्णय घ्यावा असं कार्यकर्त्यांमधून सूर आला. म्हणून आम्ही वरिष्ठ पातळीवरची जी प्राथमिक चर्चा संपवून या दोन नेतृत्वासोबत पहिल्यांदा चर्चा करून या निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्ही सामील होणार आहोत. आणि चांगला प्रतिसाद आहे, जनतेमधून चांगला प्रतिसाद आहे, आमदार साहेबही चांगला प्रतिसाद देत आहेत, खासदार साहेबही याच्यामध्ये चांगला प्रतिसाद देत आहेत. आणि मला विश्वास आहे की या दोघांना जे योगदान आम्ही लोकसभा आणि विधानसभेमध्ये पार्टी म्हणून दिलेलं आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचं योगदान ते लक्षात ठेवतील आणि आम्हाला या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संधी देतील.
या निवडणुकीमध्ये दीर्घकाळ इथल्या प्रस्थापित नेत्यांची सत्ता राहिलेली आहे, त्यांना ही सत्ता मिळवता आलेली आहे. मग त्यांचं राजकारणातलं कुशलता म्हणावी किंवा मग वेगवेगळ्या गोष्टी त्याला असू शकतात. मात्र तुमच्याकडं आज जी संधी मिळालेली आहे या संधीचं सोनं करण्यासाठी, इथल्या लोकांच्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी ही संधी तुम्हाला मिळणार आहे. काय समस्या बीड शहरामधल्या आहेत? स्वच्छतेचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, खरं तर शोषित पीडित लोकांचे काही प्रश्न आहेत, हे सगळे सुटलेत का? भविष्यामध्ये काही प्रश्न उपस्थित राहणार आहेत कारण त्यासाठी तुम्हाला संधी मिळाली आहे?
1996पासून आमच्या घरामध्ये बीड नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेविका आमच्या आई आहेत. जवळजवळ 20 वर्ष कंटिन्यू आमची आई बीड नगरपालिकेमध्ये नगरसेविका आहे. 4 वेळेस बीड नगरपालिकेची महिला बालकल्याण सभापती आणि एक वेळेस नियोजन व विकास सभापती बीड शहराचे आहे. म्हणून राजकीय आणि सामाजिक अंग आम्हाला घरामधूनच आहे. आणि बीड शहराच्या ज्या मूळ समस्या आहेत याच्यावर अनेक वर्षापासून आम्ही काम करत आलेलो. माझे वडील आत्मारामजी चांदणे आणि आमची आई प्रेमलता चांदणे. मागच्या वर्षी आम्हाला नगरपालिकेमध्ये बाजूला राहावं लागलं, जनतेने नाकारलं, आम्ही ते स्वीकारलं. परंतु एक तरुण रक्त म्हणून, तरुण उमदा नेतृत्व म्हणून मी बीड शहरामध्ये काम करत आहे, राज्यभरामध्ये काम करत आहे. राज्यामध्ये फिरत असताना बीडचे आपल्या परिस्थिती पाहून फार वाईट वाटतं. म्हणजे येथील दलित वस्त्या असतील, मुस्लिम वस्त्या असतील, या वस्त्यामध्ये जात असताना लोक नाकं दाबून चालतात, अशी इथल्या बीड शहरातल्या दलित आणि मुस्लिम वस्त्यांची अवस्था आहे. काल परवा तुम्ही बघितलं असेल की बीडची जी मध्यवर्ती भागातून वाहणारी जी नदी आहे, बिंदुसरा नदी, या नदीचे तर प्रचंड हाल होते. मग आम्हाला संधी नाही आहे राजकारणामध्ये, कुठलीही संधी नाही आहे, तर मग संधी नसल्यामुळं आम्ही काही करू शकत नाही आपल्या शहरासाठी, या नदीसाठी. म्हणून आम्ही एक 2 वर्षापूर्वी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती होती आणि या जयंतीचा जो निधी होता तो निधी आम्ही बिंदुसरा नदी स्वच्छता अभियान म्हणून आम्ही त्यासाठी पूर्ण वापरला, ज्याच्यामध्ये 10 JCB आणि 4 पोकलेन लावून आम्ही बिंदुसरा नदी स्वच्छ करून घेतली. त्याच्यानंतर यावर्षी या बीड विधानसभेचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी त्यालाच पुढं सरकवत पूर्ण नदी आपल्या फंडातून किंवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून नदी स्वच्छ करून घेतली. मला सांगायचं हे की आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही युवा पोरं आहोत, आम्ही शहरासाठी काहीही करू शकतो. म्हणजे बीड शहराच्या वैभवामध्ये, सांस्कृतिक वैभवामध्ये आम्ही भर पाडू शकतो. आपल्या बीड शहरामध्ये म्हणजे मोठं उद्यान नाही आहे, बीड शहरामध्ये संग्रहालय नाही आहेत, मोठमोठी वाचनालय नाही आहेत, ही संस्कृती बीडमध्ये नाही आहे, नाट्यसंस्कृती बीडमध्ये नाही आहे. या अनेक संस्कृती अजूनही बीडमध्ये येण्याच्या बाकी आहेत. आमच्यासारखे उमदा तरुण या संस्कृती बीड शहरामध्ये राबवू शकतो. बीड शहराचं जे नाव खराब होत आहे याला कुठंतरी रोखण्यासाठी किंवा बीड शहराच्या वैभवामध्ये सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक भर टाकण्यासाठी या संधीचं सोनं आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून करू शकतो असा मला विश्वास आहे.
तुम्ही आता उल्लेख केल्याप्रमाणे बीड शहरामध्ये काही उद्यानं नाही आहेत किंवा मग काही एखादं प्राणी संग्रहालय नाही आहे, एखादं मनोरंजनासाठी किंवा एखादं काहीतरी नाट्य संग्रहालय नाही आहे. आणि तुम्ही उल्लेख करत असताना नदी स्वच्छता आणि खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही उल्लेख केला. मागच्या काळामध्ये म्हणजे कालचा जो काही पाऊस होता तो पूर परिस्थिती, मला वाटतं त्याच्या अगोदरची जी पूर परिस्थिती होती त्यामध्ये इथपर्यंत आपण ज्या ठिकाणी बसलो तिथपर्यंत पाणी होतं, मात्र कालच्या पावसामध्ये इथपर्यंत पाणी आलेलं नव्हतं. त्याच्या अगोदर इथं पाठीमागं आपण जर ते मंदिर पाहिलं तर मंदिराच्या बाहेरून पाणी इथपर्यंत, म्हणजे बाबासाहेबांच्या पुतळ्याला पाणी लागलं होतं.
पाणी लागलं.
याचं त्याचं द्योतक आहे का? हे तुम्ही स्वच्छता केली किंवा मग आमदारांनी पुढं काम केलं, हे सगळं तुम्हाला सांगता येईल.
हा, म्हणजे आमची कल्पकता, म्हणजे शहरासाठी काहीतरी करण्याची आमची जी उमेद आहे की आपण काहीतरी केलं पाहिजे, हे आपलं शहर आहे. आता तुम्ही बघितलं असेल की बिंदुसरा नदीवर 2 पूल आहेत, त्या पुलाला साधे कठडे देखील नाही आहेत. मग आता कठडे नाही आहेत तर आपण कुणाला बोलायचं? तर जवळजवळ 8 ते 10 वर्ष झालं बीड नगरपालिकेवर प्रशासक आहेत. आता प्रशासक असल्यामुळे प्रशासकांची ती जिम्मेदारी होती की बिंदुसरा नदीच्या पुलावर आपण कटडे बांधले पाहिजेत. 2 जण त्याच्याहून खाली नदीमध्ये पडले, वाहून गेले, अशी घटना घडल्या. इथं चमन आहे, निजामकालीन एक मोठं उद्यान आहे या बिंदुसरा नदीच्या वरती, आणि हे उद्यान जवळ 1989च्या पुरामध्ये वाहून गेलं होतं. त्याच्यानंतर या नगरीचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष भारतभूषण क्षीरसागर यांनी त्या उद्यानाला डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही ते उद्यान एकदम पडीक आहे, तिथं कुणीही जात नाही अशी ही अवस्था आहे. म्हणजे आमच्या महिला शहरातल्या असतील किंवा लहान मुलं असतील यांना मनोरंजनासाठी साधं ठिकाणसुद्धा बीड शहरामध्ये आपल्याला कुठंही पाहायला मिळणार नाही, अशी अवस्था बीड शहराची सध्या झालेली आहे.
नाही, शहरामध्ये आपण जर पाहिलं तर तुम्ही महिलांच्या बाबतीतला उल्लेख केला, तर त्या ठिकाणी आपल्याला प्रसाधनासाठी म्हणजे नैसर्गिक विधीसाठी जर कुठं शहरामध्ये जायचं असेल, मग पुरुष तर नाहीच नाही, महिलांनाही कुठं जाता येत नाही, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. नगरपालिका प्रशासन असल्यामुळं किंवा मग दीर्घकाळ सत्ता असूनही या सगळ्या गोष्टी केलेल्या नाही आहेत. या सगळ्या गोष्टीबद्दल काय सांगा आणि भविष्यामध्ये तुमच्याकडे जर सत्ता आली तर काय तुम्ही उद्योग करणार आहात, कशा प्रकारचे लोकांना सुविधा देणार आहेत? मग नगरपालिकेची मिळकत असेल, नगरपालिकेच्या मिळकतीमधून लोकांना देणाऱ्या सुविधा असतील, लोकार्पण गोष्टी काही करणार असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये काही कल्पना आहे का किंवा काही आखणी आहे का?
महिलांचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आमच्या बीड शहरामध्ये मुस्लिम समाजाची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि मुस्लिमांच्या एरियामध्ये जसे की इस्लामपुरा एक मोठा एरिया आहे आमच्या इथं, मोमीनपुरा हा मोठा एरिया आहे. आता तिथल्या महिला, समजा मुस्लिम समाजाच्या आमच्या महिला आहेत, आमचे छोटी छोटी बालकं आहेत, या भागामध्ये लोक जात नाहीत शहरामधले, त्यांना वेगळं वाटतं तिथं गेल्याच्या नंतर, कारण तिथं अशा पद्धतीचं गार्डन असेल किंवा तिथं सुखसुविधा असतील, अशा कुठल्याही सुखसुविधा मुस्लिम भागामध्ये नाही आहेत. मग आमचं असं मत आहे की आपण मुस्लिम भागामध्ये सुद्धा अशा उद्यानांचं निर्माण केलं पाहिजे, जेणेकरून मुस्लिम समाजाच्या महिला, मुस्लिम समाजाची लहान लहान मुलं त्या त्या भागामध्ये तिथं तिथं त्यांना मनोरंजनासाठी जागा मिळेल की बाबा त्यांना इतर भागामध्ये इतर त्यांच्या धार्मिक बंधनामुळे बाहेर पडता येत नाही, तर त्यांच्याच एरियामध्ये आपण अशा पद्धतीची डेव्हलपमेंट करून त्या त्या भागाला न्याय देण्याचा प्रयत्न करूया. दुसरं असं की दलित वस्त्यामधल्या महिला असतील यांना शौचालयाच्या, सार्वजनिक शौचालयाची फार मोठ्या अडचणी आहेत. म्हणजे आमच्या पेठबीड भागामध्ये पूरग्रस्त भाग आहे, हनुमाननगर भाग आहे, चांदणे वस्ती भाग आहे, नागोबा गल्ली भाग आहे, बलभीमनगर भाग आहे, पलीकडे बार्शी नाक्यावर दलित वस्त्या आहेत, प्रकाश आंबेडकर नगर आहे. या वस्त्यामध्ये महिलांच्या शौचालयाची सगळ्यात मोठी अडचण बीड शहरामध्ये आहे. त्यांना शौचालयाचा भागच नाही आहे. म्हणजे महिलांना शौचालय सार्वजनिक ठिकाणी जाण्यासाठी मोठमोठी शौचालय बीड शहरामध्ये आजपर्यंत बांधण्यात आलेली नाहीत. जर संधी मिळाली तर ते आपण त्या पद्धतीनं बांधण्याचा प्रयत्न करूयात असं मला या ठिकाणी वाटतं.
शहरामध्ये पावसाळा आला, पाऊस पडला, थोडा जरी पाऊस पडला तर प्रत्येक नाली चॉकअप होत असते, म्हणजे तुंबते आणि त्याचं पाणी थेट रस्त्यावर, कोणाच्या घरामध्ये, मुस्लिम एरियामध्ये आपण जर पाहिलं जे ठिकाणं अशी आहेत की जमिनीपासून खाली खोलावर आहेत, ते पाणी थेट त्यांच्या घरामध्ये जातं. अनेक आपण शहरातले रस्ते मागच्या पावसामध्ये फार पाऊस झाल्यानंतर शहरातले रस्ते चॉकअप झाले, ते 24-24 तास रस्ते बंद राहतात, तळघरातली घरं जी आहेत ती पूर्णपणे पाण्यात असतात. यासाठीची काही योजना असू शकते का? भविष्यामध्ये काही गोष्टी करता येतील का नगरपालिकेच्या माध्यमातून सत्ता मिळाली तर?
आता या पावसामध्ये खूप मोठे बीड शहराला अनुभव आले, ज्याच्यामध्ये धांडेनगर नावाचा एक मोठा एरिया बीड शहरामध्ये आहे. या धांडेनगरमध्ये हा नवीन एरिया बीड शहरामधला, त्याचे काही मी चित्रफिती पाहिल्या, व्हिडिओ पाहिले की धांडेनगर एवढ्या पॉश एरियामध्ये त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं, म्हणजे गुडघ्या इथपर्यंत पाणी त्या एरियामध्ये साचवण्यात आलं. म्हणजे हे कुठंतरी नगरपालिकेच्या प्रशासनाची चूक आहे. म्हणजे भुयारी गटार योजना बीड शहरामध्ये राबवण्यात आली, परंतु ती योजना फक्त कागदोपत्रावर आहे. भुयारी गटाराचं कुठंही नाव या बीड शहरामध्ये नाही आहे. भुयारी गटार योजना ही पाण्यामध्ये गेलेली आहे, तिला कुठलाही त्याला दुजोरा आजपर्यंत मिळालेला नाही. आणि ह्या भुयारी गटार योजना ही फक्त कागदोपत्री आज बीड शहरामध्ये राहिलेली आहे. जर भविष्यामध्ये आपण सत्तेमध्ये आलो किंवा नगराध्यक्षपद ही छोटी संधी 5 वर्षासाठी मिळाली तर बीड शहरामध्ये ही जी भुयारी गटार योजना आहे हिला परत चालू करून आपण बीड शहरामध्ये या नाल्यांचा जो प्रश्न आहे हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सगळ्यात पहिल्यांदा आमचा या ठिकाणी राहणार आहे, जेणेकरून बीड शहरातल्या नागरिकांना या पुरापासून, नाल्यांपासून, या अस्वच्छतेपासून कुठंतरी त्यांची सुटका व्हावी अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
शेवटचा प्रश्न आहे, पार्टीची काय भूमिका आहे? काल तुम्ही बैठकही बोलवली होती आणि त्या बैठकीनंतर काय निर्णय झाला तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आणि वरिष्ठांमध्ये तुमच्या अलायन्स जी आहे तुमची काही महाविकास आघाडीची, यावर पुन्हा आणखी काही चर्चा झाली आहे का? तिकडे वरिष्ठ लेवलवर काही पदासाठी चर्चा झाली आहे का? काय सांगितलं?
काल परवा आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची जिल्हास्तरीय बैठक बीड शहरामध्ये आयोजित केली होती, ज्याच्यामध्ये जिल्हाभरातून कार्यकर्ते आले होते, ज्याच्यामध्ये पंचायत समिती ज्या शेड्यूल कास्टला सुटलेल्या आहेत, जिल्हा परिषद जी शेड्यूल कास्टला सुटलेली आहे, नगरपालिका जी शेड्यूल कास्टला सुटलेली आहे, जिथं जिथं आमचे कार्यकर्ते आहेत तिथं तिथं त्या त्या भागामध्ये त्या त्या पंचायत समिती, त्या त्या जिल्हा परिषद आम्ही लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यावर आमची चर्चा झाली. आणि मुख्य म्हणजे बीडची नगरपालिका आणि या नगरपालिकेमध्ये आपण महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आपण याच्यामध्ये गेलं पाहिजे, याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही करणार आहोत. वरिष्ठ पातळीवरही त्याची चर्चा, पत्रव्यवहार आणि स्वतः या महाविकास आघाडीचे प्रमुख असणाऱ्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याशी स्वतः बसून चर्चा करून बीड नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये DPIला कशा पद्धतीनं प्रतिनिधित्व देता येईल याच्यासाठी आम्ही स्वतः आमचं शिष्टमंडळ आदरणीय पवार साहेबांना भेटून त्याच्यावर निर्णय आम्ही घेणार आहोत.
खूप धन्यवाद. तर अशा प्रकारची ही रणनीती असणार आहे पुढची भविष्यामध्ये. आता कुठलाही उमेदवार असेल तर बीडच्या किंवा मग कुठलाही उमेदवार असेल तर त्या त्या शहराचा विकास करण्यासाठीची जे आहे ते आश्वासनं देत असतो. मात्र उमेदवारी मिळाल्यानंतर, निवडून दिल्यानंतर त्यांच्याकडून काही पूर्तता होते का हे नंतर पाहिलं जातं. उमेदवारी मिळण्यावर सगळं आहे. अलायन्स यांची जी काही पार्टी आहे महाविकास आघाडीची, महाविकास आघाडीसोबत आहे आणि त्यांच्या पार्टीचे जे काही निर्णय होईल समजा महाविकास आघाडीचा, त्यानंतर उमेदवारी मिळेल. मात्र शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत.
प्रयत्न यासाठी करणार आहोत की बीड शहराचा विकास आम्हाला करायचा आहे. मागच्या काळामध्ये जे काही प्रश्न प्रलंबित आहेत, मग स्वच्छतेचे असतील, पाणी प्रश्न असतील, इथल्या विकासाचे असतील, इथल्या सांस्कृतिक ठिकाणाचे असतील, शैक्षणिक विभागाचे असतील, या सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी आम्हाला सत्तेत असणं गरजेचं आहे. आम्ही सत्तेत असलो तर इथं गोरगरीब, शोषित, पीडित ज्यांच्यापर्यंत आजपर्यंत स्वातंत्र्यापासून विकासच पोहोचलेला नाही, विकास काय असतो ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्याच त्यांनी नाही आहेत. त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करून दाखवण्यासाठी संधी मिळाली आणि त्या संधीचं सोने आम्ही नक्कीच जनतेनं जर आम्हाला संधी दिली, महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली तर या सगळ्या गोष्टी करता येतील असं इथं सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.